नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Zen Technologies defence training solution company Zen Technologies लिमिटेडने शनिवारी वेक्टर टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि भैरव रोबोटिक्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये धोरणात्मक गुंतवणुकीची घोषणा केली आहे. या संपादनासह झेन टेक्नॉलॉजीज केवळ लढाई प्रशिक्षणापुरती मर्यादित न राहता प्रगत संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रात प्रवेश करत आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर सशस्त्र दलांसाठी इंटिग्रेटेड सोल्युशन प्रदान करण्याची त्यांची क्षमता अधिक बळकट होणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 7.26 टक्क्यांच्या घसरणीसह 1345.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RVNL तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 13.1 टक्क्यांनी कमी झाला असून 358.6 कोटींवरून 311.6 कोटींवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न 2.6 टक्क्यांनी कमी झाले असून 4689.3 कोटींवरून 4567.4 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 5.58 टक्क्यांच्या घसरणीसह 358.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक तिसऱ्या तिमाहीमध्ये बँक नफ्यातून तोट्याकडे वळली आहे. या कालावधीमध्ये बँकेला 168 कोटींचा तोटा झालाय, तर मागील वर्षी याच तिमाहीमध्ये बँकेला 116 कोटींचा नफा झाला होता. बँकेच्या नेट व्याज उत्पन्नात देखील 0.5 टक्क्यांची घसरण झाली असून 482 कोटींवरून 480 कोटींवर आले आहे. शुक्रवारी बँकेचा शेअर 4.77 टक्क्यांच्या घसरणीसह 28.12 रुपयांच्या पातळीवर आला आहे. आदित्य बिर्ला फॅशन तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या तोट्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात वाढ झाली आहे. तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीला 51.3 कोटींचा तोटा झाला आहे, जो मागील वर्षी याच कालावधीमध्ये झालेल्या 77.9 कोटींच्या तोट्यापेक्षा 34 टक्क्यांनी कमी आहे. तर कंपनीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली. कंपनीचे उत्पन्न 3.3 टक्क्यांनी वाढून 4166.7 कोटींवरून 4304.7 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4.25 टक्क्यांच्या घसरणीसह 247.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BHEL Bharat heavy electricals limited शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की सिंगरेनी कोलियरीज कंपनीकडून म्हणजेच SCCL कडून कंपनीला तेलंगणातील 800 मेगावॅट थर्मल पॉवर युनिट उभारण्यासाठी 6700 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4.40 टक्क्यांच्या घसरणीसह 192.93 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
नारायण हृदयालय तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 2.6% वाढला असून 188 कोटींवरून 192.9 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 13.5% वाढले असून 1203.7 कोटींवरून 1366.6 कोटींवर पोहोचलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.45% वाढीसह 1335 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. MTNL तिसऱ्या तिमाहीत तोटा किंचित कमी झालाय, उत्पन्नात घट झाली आहे. तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीचा तोटा 839 कोटींवरून 836 कोटींवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न 192.2 कोटींवरून 170 कोटींवर घसरले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 6.26% घसरणीसह 46.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इझी ट्रिप तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 26.3% कमी झाला असून 45.6 कोटींवरून 33.6 कोटींवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न 6.5% कमी झाले असून 160.9 कोटींवरून 150.5 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.6% घसरणीसह 11.94 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. दिलीप बिल्डकॉन तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 7.4% वाढून 107.4 कोटींवरून 115.3 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 10% वाढून 2589.7 कोटींवरून 2876.8 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.34% घसरणीसह 393.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. विप्रोने अमित कुमार यांची मॅनेजिंग पार्टनर आणि ग्लोबल हेड म्हणून नियुक्ती केली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.13% घसरणीसह 308.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. फार्मा कंपनीला वडोदऱ्यातील प्लांटसाठी USFDA कडून EIR प्राप्त झालाय. USFDAने 14 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2024 दरम्यान या फॅसिलिटीची तपासणी केली होती. शुक्रवारी अलेम्बिक फार्माचा शेअर 1.91% घसरणीसह 810 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झायडस लाईफ सायन्सेस कंपनीच्या अमरनाथ API उत्पादन युनिटला USFDA कडून क्लीन चिट मिळाली आहे. USFDAने 10 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान या फॅसिलिटीची तपासणी केली होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4.62% घसरणीसह 899.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. GSK pharma तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 34.7% वाढून 228.7 कोटींवरून 308.1 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 17.9% वाढून 805.3 कोटींवरून 949.4 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1% पेक्षा जास्त वाढून 2018 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
ग्लेनमार्क फार्मा तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनी तोट्यातून नफ्याकडे प्रवेश केला आहे. उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. डिसेंबर तिमाहीत कंपनीने 347.9 कोटींचा नफा नोंदवला आहे, तर मागील वर्षी याच कालावधीमध्ये कंपनीने 351.3 कोटींचा तोटा नोंदवला होता. कंपनीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 2506.7 कोटींवरून 3387.6 कोटींवर पोहोचले, म्हणजेच 35.1% वाढ झाली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 6.57% घसरणीसह 1318.45 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सामवर्धन मदरसन कंपनीचे निकाल चांगले लागले आहेत. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात, मार्जिनमध्ये आणि एबिटामध्ये देखील वाढ झाली आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 3.45% घसरणीसह 125.33 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. डिश टीव्ही इंडिया तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या तोट्यात वाढ झाली आहे आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा तोटा तिसऱ्या तिमाहीमध्ये 46.5 कोटींवर पोहोचला आहे, तर मागील आर्थिक वर्षात याच तिमाहीमध्ये कंपनीचा तोटा 2.8% इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न 21% कमी झाले असून 373 कोटींवर आले, की जे मागील वर्षी 472.3 कोटी इतके होते. तर एबिटा 32.8% घसरून 182.5 कोटींवरून 122.6 कोटींवर आलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4.92% घसरणीसह 7.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. श्रीराम फायनान्स RBIने श्रीराम फायनान्स लिमिटेडवर 5.80 लाखांचा दंड ठोठावलाय. हा दंड RBIच्या KYC मार्गदर्शक तत्त्वे आणि क्रेडिट कार्ड माहिती अहवाल नियमांचे पालन न केल्यामुळे श्रीराम फायनान्स कंपनीवर लावण्यात आला आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.21% घसरणीसह 536.55 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.